त्यामुळे अतिशय गंभीर परिस्थिती आहे. रेस्क्यू सेंटर रेस्क्यू सेंटर तातडीने उघडले पाहिजे.
सर थांबा, सर थांबा, थांबा. सर एक स्टेप मागे जा सर, एक स्टेप मागे जा सर, सर एक स्टेप मागे जा सर, सर सर थोडं मागे व्हा सर, थोडं मागे व्हा
तीन महिन्याच्या आत
वाघ मागे, थोडं मागे वाघ.
सर, थोडं मागे व्हा सर. सर बिबट्याचा आवाज, बिबट्याचा आवाज.
हे जरा कॅमेरे मागे घ्याल तर सगळ्यांना दिसेल ना यार.
सर सर थोडं मागे होता का सर? सर थोडं मागे होता का?
अ, साहेब काय सांगाल, आज आपण बिबट्याचं वेषांतर करून आलेला आहे. राज्यभरात राज्य राज्यभरात बिबट्यांच्या हल्ल्याने नागरिक त्रस्त आहेत. काय आपण नेमकी वेशभूषा करून सांगू इच्छिता आणि लोकांच्या
बिबट्याचा आवाज
मोबाईल तिकडे प्रेम घ्या माझी.
हातात ठेवा रे रिपोर्टर. बोला बोला सर.
sharad sonawane, sharad sonawane आमदार sharad sonawane, जुन्नरचे आमदार sharad sonawane बोलतायत.
थांब रे.
थोडा मास्क काढला तर चालेल साहेब. मास्क काढून तुम्हाला बोलायला जमेल.
हा
मास्क काढा, चेहरा दाखवा आणि बोला.
साहेब मागे जाऊ, साहेब मागे जाऊ प्लीज जरा. हा सर बोला आता. हा व्यवस्थित दिसतात.
मी आपल्याला सांगू इच्छितो की आता हिवाळी अधिवेशन नागपूर चालू आहे आणि नागपूरच्या दहा किलोमीटरच्या रेडियस मध्ये आता आज सकाळीच एक तुम्हाला कल्पना आहे की आज एकाला त्या ठिकाणी बेशुद्धीचं इंजेक्शन देऊन त्या बिबट्याला आत्ताच जेरबंद केलंय. त्या गोष्टीला एक तास सुद्धा झालेला नाही. जर हिवाळी अधिवेशन आणि ह्या ठिकाणी नागपूरला जर दहा किलोमीटरच्या अंतरावर बिबट्या आल्या तर याचा अर्थ संपूर्ण राज्यामध्ये.